आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा बदल जो सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर होऊ घातलेला आहे तो या वित्त विभागाच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दिनांक 3 मे 2024चा हा वित्त विभागाचा एक महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या शासन निर्णयाचा विषय आहे राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अंमलबजावणीबाबत राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचे सभासदत्व संपुष्टात आल्याने देय ठरणाऱ्या लाभांबाबतचा हा महत्त्वाचा असा विषय आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी भरती या पार्श्वभूमीवर जर आपल्याला विविध माहिती हवी असेल तर प्लेलिस्ट उपलब्ध आहे, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण वित्त विभागाचा 3/5/2024चा हा शासन निर्णय जाणून घेऊया. यासाठी महत्त्वाचा संदर्भ आहे ते शासनाचं वित्त विभागाचं परिपत्रक दिनांक 28/7/2017चं. अर्थात हे आजचा जो शासन निर्णय आहे ते शुद्धीपत्रक आहे. कोणत्या संदर्भात शुद्धीपत्रक आहे ते आता आपण जाणून घेऊया. संदर्भाधीन शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक 2 मध्ये सर्व आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आली आहे. सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होणाऱ्या सभासदांची सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 3 महिन्यात अंशदाने कपात करू नयेत व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. हा जो परिच्छेद होता त्या परिच्छेदामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. कोणती सुधारणा आहे ते आता आपण जाणून घेऊया. सदर परिच्छेदामध्ये पुढील प्रमाणे सुधारणा करण्यात येत आहे. सर्व आहरण व संवितरण अधिकारी यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियत वयोमान सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 1 महिन्यात मासिक अंशदान कपात करू नये व कोषागार अधिकारी यांनीही देयक पारित करीत असताना याची दक्षता घ्यावी. आता काय बदल झाला तो लक्षात घ्या.
सेवानिवृत्त होणारे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहे त्यांची पूर्वीची जी कपात होती ती 3 महिन्यात अंशदान कपात करू नये अशा प्रकारचा विचार होता. त्यात आता बदल होऊन सेवानिवृत्ती दिनांकापूर्वी लगतच्या 1 महिन्यात मासिक अंशदान कपात करू नये अशा प्रकारची सुधारणा या ठिकाणी सुचवण्यात आलेली आहे. सदर शासन शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे शुद्धीपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा वित्त विभागाचा महत्त्वाचा निर्णय आहे. शासनाचं हे शुद्धीपत्रक आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.